टीव्हीवर पाहणं आणि प्रत्यक्ष पाहणं याच्यामध्ये खूप फरक असतो आणि ती अनुभूती आपण जेव्हा प्रत्यक्ष ऐकतो तेव्हा घेत असतो आणि तशीच अनुभूती आणखी आम्हाला घ्यायला आवडेल आणि त्यामुळे मी सगळ्यांच्या मनातलं एक नाव मी सांगते आणि ते म्हणजे डॉक्टर नेहा राजपाल. त्यांना मी विनंती करते, कृपया आपण मंचावर यावं आणि शब्दांनी आणि सुरांनी आपण संवाद साधावा अशी विनंती.
नमस्कार सगळ्यांना. बोलणं म्हणजे मला भीती वाटते, गायला खूप कॉन्फिडन्स आहे माझ्यात, त्यामुळे मी दोन शब्द
आत्ताच त्यांनी सांगितलंय की तुम्ही हिरिरीने बोलता म्हणून.
हो हो बोलते. ते म्हणजे भांडण करणं आणि स्वतःचा मुद्दा मांडणं म्हणजे एकदम वेगळं क्षेत्र आहे. पण इथे जुई पण आहे, जुईसाठी मी गाणं गायलेलं आहे, पुढचं पाऊल. पुढचं पाऊल मला वाटतं रोहिणीताईने लिहिलेलं आहे आणि स्वप्नाताईंसाठी गाणं गायलं आहे मी, तुला कळणार नाही म्हणून चित्रपट आलेला. निखिलाला मी खूप छान, खूप जुनी मैत्री आहे आमची आणि सुप्रियाताईंची मी फॅन आहे, कारण त्या अशा मी भेटल्यावर म्हणजे अनकंटेम्पररी म्हणतो ना, एकदम वेगळ्या, युनिक तशा आहेत. आणि it's an honour to be here. मला असं वाटतं की महिलांनी सगळ्यांनी मिळून एकमेकींना साथ देणं फार गरजेचं आहे. आणि मला अभंग आठवतो जे हेच सांगतो, इवले से रोप लावियले द्वारी, इवले से रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. सगळ्यांचा वेळू असा गगनावेरी जायला हवा, हीच इच्छा आहे ईश्वरचरणी. Thank you.